मित्र शर्मा का वर्मा येणार आहे, रोहित शर्माचा भाऊ आलता आणि त्याला विचारलं फोन करून की बाबा
त्यांनी फोटो पाठवल्यात मला नुसतं.
नाही अंडे जवळ आली त्याचं बघावं, सणाप्रमाण चाला म्हणायचं.
Roll sound,
Rolling, rolling,
roll camera, action.
Cut.
Subhashrao Gokul अष्टमीचा भांडारा पाहिल्यासारखा राहिला नाही. गॅसवर करते ते. कुठनं सरपण आणलं? त्या मिटिंगला मीच होतो की.
ज्यांना जमत नाही ते गॅसवर करतात, पण आता सरपण उपलब्ध आहे तर करू दे ना चुली हो.
परदेशातले लोक तुझं ऐकायला लागले तोय, इथं पोरा ऐका ना तुझ्या घरातल्या घरात.
नाही आता विचारा की का सुभाषराव माझ्या काळात सात सात मनोऱ्यावर मी दंडी पुढली गावात.
का? मग आता काय अडचण आहे? ते खुशाल तिकडे गेलो, घरचे म्हणले की आला का फिरून, फिरायला का चांगलं भेटला सर, जाता येईल की कधी जाता येईल, पैसे होतं ते बी गेलं. फक्त तुमचा आता शेवट काय ठरतंय की पुढच्या आठवड्यात आपण फिरायला जायचंय का ना? फिक्स होतं इथं आणि तिथनं आउट होता फक्त, कारण दहीहंडीचं पुढं विषय.
आणि ह्याच्यात काय होतं नाही, तुझं का असं चाललेलं असतं, तुझं काय खरं असं नाही. ए मी बी जाणार, मी इतके दिवस होतो काश्मीरला, तू काय आता सांगतोय लागा तू.
आतमध्ये या.
काय भानगड आहे मग मी सांगतो.
वेगवेगळ्या सणासाठी प्रोत्साहन द्यावं.
ते पुढच्या पिढीकडे आपोआप जाणार आहे. आपण त्यात लय लुडबुड नाही करायची.
अहो लोडबोड नाही, पोरांनी नको लक्ष द्यायला.
काय दहीहंडी असायची आमच्या वेळेला.
आकार
ए आकार ना वकार पुढे बोंबला देतो रे.
म्हणजे तुम्हाला मी दिसलो का बेकार?
नालायक, तुझ्यामुळं नाही तसलं मला गावात बोलणं खावं लागतंय. अरे लक्ष द्यावं का ना, दांडीत उत्सव आलाय, गावात असा कल्ला झाला पाहिजे, लोक जमले पाहिजेत, म्हणले पाहिजे काय भरवली रामभाऊनी दहीहंडी.
हा हा हा.
गोपाळ म्हणलं की चालेल, पण चल चालतंय गोपाळ.
गोपाळ पण जातोय.
बाळ गोपाळ,
सरांचा गोपाळ, गोपाळ पण जाते माहिती का?
बाळ गोपाळ.
नवीन वाला आणावं लागेल. अरे बाबा एक काम करू, लोकांची पाण्याची समस्या नाही झाली पाहिजे, ही आपण वाल काढू.
अजून वरती वर.
मी
ओळखलं का मला?
लावली तेव्हा होय, लावली तेव्हा कसं मग परवानगी घेतली आता. मग ते बाळासाहेब म्हणतात की मी नाही बाबा, मी 2-3 दिवस बाहेर गेलो. सर बाळ्या आला की ती मार्कंड तिथे बसला.
हे लय मुंडी गेली.
Cut cut cut. ऐक की,
अरे हे कॅमेऱ्याकडे नको ना, अरे इकडे बघू नको.
कॅमेऱ्याकडे बघायचं नाही, बोलल्यावर ना. देवा मोठ्याने बोलायचं.
देवा मोठ्याने बोल की बाई. काढ ते. अंगठा काढ.
ऍक्शन.
शाळेत वैरण नाही. होय, काय लाका तू दरवेळेस सुट्टी घेतोस.
जादू नगरी रे आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे.
परवानगी नाही म्हणत होती, रामभाऊनी भांडून घेतली.
अरे, परवानगी मिळाली. म्हणत शिवाय दिला धबा धब धबा धब.
असू दे नाही तर काय असं आपल्याला 4 दिवसासाठी गावाला जायचे.
गोव्याला पटकन यासाठी मग आपण भावचा पटकन आली म्हणजे दहीहंडी नाही दिली तर भावचा किती मोठा अपमान आहे.
महत्वाचा विषय चाललाय, तू काय आमचं डोकं खाऊ नको. गाना काय करायचं दहीहंडीचं नियोजन, एवढी संधी दिली ती काय करणार आहे?
काय करायचं? करायचं काय आता? गोविंदा पथकच नाही म्हणजे कुठली होती दहीहंडी?
काय
तुमच्यापेक्षा माझ्या डोक्यावर ताण आलाय का?
म्हणजे भाऊन पहिल्यांदाच आपल्या हातात नियोजन दिलंय की बाबा युवा पिढी काहीतरी करती.
अरे पण आम्ही
पहिल्या ह्याच्यातच मिठाचा काढा.
Roll sound.
या चला.
Rolling. Roll camera. Action.
ए पोरांनो काय करू माहितीये का? गाना तू पहिलवान माणूस आहे. पप्या तुम्ही सतीश मामा तुम्ही खालच्या थराला राहा, छोट्या ही मध्ये जातील आणि सगळ्यात वरती मी जातो बरोबर.
वरच्या थराला कोण खालच्या वरच्या थराला तुझ्या बापाचं कटोळ आहे काय?
नाही नाही, पण वरच्या थराला गेल्यावर तुला पिचकायचं नाही गुडघा.
पिचकल पण कमी लोड येईल ना.
ऐका चला ए दरा ए उजा ये ना चल पप्या.
अरे डासळायचं नाही, डासळायचं नाही, डासळायचं नाही.
तो काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे.
पण मला काय म्हणायचंय, गावात तर तुझा चुलता म्हणला ठाण्याची पचकायच्या
सेम गेलं राव.
वर घ्या ना थोडी, नंतर खाली फोडताना घ्यायची. विषय काय होतो की पत्ता आलेला आता काय करायचं?
ए चला की पोरांनो.
खाली नाही, वर घे, वर थोडस.
ये लवकर किंवा ह्याला डायरेक्ट म्हण. हे काय बघतो तू, तुझा शशा पुढे जा बरं, तू. जा पुढे. आणि मग पुढे गेलो मुव्हिंग चालू ह्याला घे पप्प्या म्हणतो मला तुझ्यामध्ये
ते याचं कुठे रे?
करेल पण तुझ्यात काय असं आहे का तू करून काय दाखवलंय का?
असं कर.
ए उज्जैन इकडे ये. ही येतील आणि म्हणतील काय लागा हाता हंडी कुठाची वेळ झाली तू अजून इथं हे करत बसलाय. झालं बाबा व्यवस्थित. काय तिचं नाव आहे? पाणी आण ग चैत्राले, पाणी आण ग म्हणलं. ये इकडे बाळा, तू बाहेर ये.
माझी मेहुणी
रोलिंग.
मेहुणी तुझी मध्ये सांगितलं.
Roll sound, roll roll camera, rolling, action.
जाऊ जाऊ असू दे, काय नाही.
त्याला नाही पुढं
काय कळतं का नाही?
मला लागलाय शिकवायला
चल तिकडे. ए, लवकर उरक, चल उरक लवकर चल. उजून दादा त्यांना बी घेऊन या मेहुणी बाईंला.
तू जातोय का पुढं आता निघून? पप्या त्याला नीट न्या.
ऍक्शन.
उज्जैन दादा लेडीज वर्गाला थोडं आदमीनं बोलावं.
का नाचता आहे त्यांच्यासोबत?
चला पुढे पुढे.
Roll sound, roll camera, rolling, action.
ए अजय
रुपये आमचं घेतलं आणि वाजवत गाजवत विरोधकांना घेऊन येताय काय?
अरे पैसे तुमचा असला तरी माणूस आहे का? त्याला बळ हुडकून आणलंय मी घरातनं बाहेर काढ आबरू झाकायसाठी.
असू द्या, असू द्या.
ए गाना लगा सत्ता आमची म्हटले आम्हाला नको यायला.
हो हो या या लवकर या, लवकर या. चला, चला.
आणि मग माघारी फक्त पळतो.
बाहेर जातो. बाळांनो तिकडे जावा, सगळे सगळे तिकडे जावा, चला.
काय काय छोट्या निघालो तिकडं, पाणी कशात चालू होतं?
काय रा बोलताय ना, पाणी कसं चालवलंय? वर चढला की पाणी हाणायचं खाल्लं नुसतं.
छोट्या बादली पहिली माघारी नेऊन ठेव.
पाणी हाणायला
गोविंदाव पाणी माराय.
मग काय वर चढायला लागली की उचलायचं, फेकायचं पाणी सगळं.
चला रेडी.
पॅन करतोय मी.
त्यांची एंट्री पण घ्या, त्यांची एंट्री.
बर हो तुमच्या
वाजवत आला भाऊ.
अरे मला घेऊ दे किती आता. काय कट झालाय.
ह्यांचा क्लोज
सगळं ठीक आहे.
हा
एक मिनिट रामभाऊ, काय झालंय खरं सांगतो, हे सगळं आता काय झालंय नाटक सुरू झालंय. रामभाऊ दहीहंडी पथकं बोलावली, पण दहीहंडी पथकं काय तिथं येणार नाही. बाहेर 5-5 लाख बक्षीस आहे, त्यांनी इथं कोण येईल, कुठलंच पथक येत नाही. म्हणून मी आता गाणं म्हणला भाऊच्या इज्जतीचा सवाल आहे, मी मागं कसं सरू, म्हणून ह्यो प्रयत्न चालला होता. तर मग ती
या बाजूला पण राहू द्या. पुढे जा जा पोरांनो. पांगून उभा राहा, ए, गळ्यात गळ्यात नाही, लांब लांब अंतर घ्या.
नवरदेव वर पाहिजे काय वाकड जाऊ दे बाळू.
दिसायला असं अण्णा लय बी मागं जाऊ नका.
नाही नाही, येतो पुढे मी का ठरवा.
वाजवू
या ना तर.
मी नाही थांबणार, खालच्या थरात मी नाही थांबणार.
अरे काय बावळा बुलाटे काय, मी नाही थांबणार म्हणजे.
उद्या दादाची मेहुणी आली या गावात, टाकू दोघांचा फिट होता आलाय लग्नासाठी.
आणि कवा कवा जमलं तुझं?
नवरदेव खाल्ल्या थरात बरं दिसतं का? मी वर आता दह्याने पडला.
अरे
ए शश्या, ताशा सोडून तुला तडा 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 वाजवेल बर का.
काय तर
तुम्ही नका पुढे पोरांनो, हाय तिथं थांबा.
हा इथंच.
ए मध्ये मध्ये बोल नका.
Roll sound rolling.
विरोधक मागं असलं का? अरे तुम्ही मागं थांबता का? इकडे या ना, असं काय इकडे दिसा.
अरे रे रे.
तुम्ही बोलणार आहे निवशी, असं काय करता? कोणाचं पण काम आहे नंतर
हा.
दांडीचं त्यांनीच केलं.
हा, त्यानंच केलंय की नियोजन सांगितलंय ना.
चला हा.
ए पोऱ्या.
हलू नका अजिबात.